पावसाळ्याचा जुलै महिना, संध्याकाळचे 8 वाजले होते. घनदाट जंगलातून जाणाऱ्या रस्त्यावर एक 18 वर्षांचा तरुण एकटाच चालत होता. कॉलेजमधून सुटून तो आपल्या हॉस्टेलकडे निघाला होता. अजून 3 किलोमीटर अंतर बाकी होतं. आकाशात वीज चमकत होती, पाऊस मुसळधार कोसळत होता आणि रस्त्यावर काळोख दाटून बसला होता. समोर काहीच दिसत नव्हतं, फक्त पावसाचा आवाज आणि त्याच्या धडधडणाऱ्या हृदयाचा ठोका. अचानक दूरवर एक मंद प्रकाश दिसला. जवळ गेल्यावर त्याला कळलं, एक मावशी हातात कंदील घेऊन चालत होती. तो घाबरत म्हणाला, "मावशी, मी पण तुमच्यासोबत येऊ का? मला हॉस्टेलला जायचंय." ती शांतपणे हसली, "ये बाळा, या रस्त्यावर रात्री एकटं चालायचं नसतं." दोघे गप्पा मारत जंगलाच्या आत चालू लागले. थोड्या वेळाने ती एका झोपडीसमोर थांबली. "आत ये, आधी गरम चहा घे," ती म्हणाली. तो आत गेला. झोपडी अंधुक होती, भिंतींवर सावल्या हलत होत्या. मावशी चहा बनवायला वाकली आणि तेव्हाच त्याच्या नजरेस तिचे पाय दिसले. ते उलटे होते. त्याच्या अंगावर काटा आला. ती हळूच मागे वळली. तिचं डोकंही विचित्र कोनात वाकलेलं होतं. "चहा घेणार ना?" ती भयाण आवाजात म्हणाली. तो एक क्षणही न थांबता झोपडीतून बाहेर पळाला. धावत धावत रस्त्यावर आला आणि तिथेच बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी त्याला उठवलं. त्याने सगळी गोष्ट सांगितली. गावकरी एकमेकांकडे पाहू लागले, कारण त्या जंगलात कंदीलवाली मावशीची कथा खूप वर्षांपासून लोकांच्या तोंडी होती आणि त्या रात्री ती पुन्हा कोणाला तरी दिसली होती.